नमस्कार. दुनियादारी हा मराठी चित्रपट दोन हजार तेरामध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला. हा चित्रपट सुहास शिरवडकर यांच्या दुनियादारी या कादंबरीवर आधारित असून संजय जाधव यांनी चित्रपटाचे दिग्दर्शन केले होते. यात अंकुश चौधरी, स्वप्नील जोशी, जितेंद्र जोशी, सुशांत शेलार, उर्मिला कानेटकर आणि सई ताम्हणकर यांच्यासह अनेक मराठी कलाकार झळकले. परंतु हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर अवघ्या काही दिवसात या चित्रपटातील अभिनेत्याचे अपघाती मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ते लोकप्रिय मराठी अभिनेते म्हणजेच anand abhyankar. Anand abhyankar हे मराठी सृष्टीतील एक प्रतिष्ठित अभिनेते. प्रेक्षकांना ते भुरळ पाडायचे. त्यांनी झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका असंभवमध्ये त्यांच्या वयाहून दुप्पट असलेली दीनानाथ शास्त्री ही भूमिका साकारली, ज्याचे प्रेक्षकांकडून खूपच कौतुक झाले. याशिवाय त्यांनी अनेक चित्रपट, मालिका व नाटकात अभिनयाचा ठसा उमटवला होता. त्यानंतर मला सासू हवी या मालिकेत काम करत असतानाच त्यांचे अपघाती निधन झाले. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच असंख्य चाहत्यांची मने दुखावली गेली. त्यांच्या निधनाने एकुलत्या एक मुलीच्या डोक्यावरील बापाचे छत्र हे कायमचे हरपले.